नमस्कार मंडळी, Smita's Kitchen and Vlogs मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवलेला आहे. ॲक्च्युली बाकीच्या कामामध्ये खूप बिझी होते, व्हिडिओ बनवता आला नाही. पण आता आज एक Winter Special Recipe घेऊन मी आलेली आहे, ओल्या तुरीच्या दाण्यांची भाजी. तर मस्त झणझणीत, थोडीशी आंबट गोड अशी ही भाजी तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण कढईत थोडंसं तेल घेतलेलं आहे, एक दोन चमचे. जे आपले दाणे आहेत तुरीचे दाणे, एक अर्धा कप दाणे बाजूला ठेवून बाकीचे सगळे दाणे आपण परतून घेऊयात. पाच मिनटं आपण परतून घेतले, ते दाणे बाजूला काढून घ्या. त्याच कढईत अर्धा चमचा तेल घाला. मिरच्या ज्या आपल्या हिरव्या मिरच्या आहेत त्या परतून घ्या. त्याच्यामध्ये लसणाच्या पाच सहा पाकळ्या, आलं घेतलेलं आहे आपण इथे, छान परतून घ्या, थंड करून घ्या. मिक्सरच्या भांड्यात ओलं खोबरं, कोथिंबीर आणि परतलेलं मिरची, लसूण, आलं वगैरे हे सगळं घ्या. चिंच, बाजूला काढून ठेवलेले तुरीचे दाणे, मीठ याचं वाटण करून घ्या. गरजेनुसार पाणी घाला आणि छान असं वाटण करून घ्या. कढईमध्ये चार पाच चमचे तेल घ्या, फोडणी करा, मोहरी, जिरे, हिंग आणि आपण जे वाटण केलेलं आहे ते त्यात छान असं परतून घ्या. कढीपत्ता घाला, ॲक्च्युली माझं राहिलेलं आहे त्याच्यामध्ये शूट करताना. छान असं परतून घ्या. हळद घाला, गरम मसाला घाला, भाजलेले तुरीचे दाणे ॲड करा, थोडंसं परतून घ्या आणि गरम पाणी घाला.
छान एकत्र करा. सुंदर असा कलर आलेला आहे. चवीनुसार मीठ घाला. उकळी आली की गूळ घाला. छान अशी चव बॅलन्स होते. चिंच घातलेला आहे घातलेली आहे आपण, गूळ घातला आहे, मस्त आंबट गोड आणि झणझणीत हिरवी मिरची. वा, किती सुंदर दिसतंय बघा. अधूनमधून चेक करत राहा. झाकण ठेवून थोडी उकळी आणा. तर तुरीचे दाणे शिजलेले आहेत, आपण इथं बघतोय. वा, आणि छान असं दाटसर अशी भाजी तयार झालेली आहे. वरून मस्त कोथिंबीर घाला आणि आता ही भाजी तयार आहे. गरम गरम भाकरी आणि ही भाजी, वा खूप छान. आम्ही बेत केलेला आहे आज. भाकरी, मस्त पाटवडी आणि ओल्या तुरीच्या दाण्यांची भाजी. वा वा वा, खूपच छान. तुम्ही ट्राय करा ही रेसिपी, नक्की आवडेल तुम्हाला. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.